तरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस आणि विशेष करून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात हजेरी लावली. विदर्भात देखील बऱ्याचशा भागांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहे. तसेच आपण बघू शकतो की राज्यातील पावसाचा जोर त्या ठिकाणी आता कमी होण्याची शक्यता आहे आणि पाऊस विश्रांती घेणार आहे. विशेष करून आपण बघू शकतो जे काही कमी दाबाचे क्षेत्र आहे ते विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर त्या ठिकाणी सक्रिय असले तरी राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये पाऊस आता उघडीप घेण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पावसाचा जोर आपणास बघायला मिळू शकतो, परंतु मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात आपण बघू शकतो की पावसाचा जोर कमी होताना दिसत आहे. आणि विशेष करून बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील काही ठिकाणी जोरदार ती मुसळधार पावसाचा त्या ठिकाणी सक्रिय राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या परिसरात देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोलापूरला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, सटाणा, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात अति जोरदार ती मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी संपूर्णच कोकणपट्ट्यात पावसाचा जोर कायम राहणार असून येत्या चोवीस तासात किंवा उद्या देखील मुसळधार ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा जोर थोडाफार कमी राहण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्येच त्या ठिकाणी पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना जोरदार ते मुसळधार पाऊस आज सायंकाळी उद्या देखील कायम राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस.